नमस्कार, आज आपण साध्या सोप्या पद्धतीने फोडणीचं वरण बनवणार आहोत. अतिशय चविष्ट हे फोडणीचं वरण तयार होतं. बनवायला सोपं आणि खायला तितकंच अतिशय चविष्ट हे फोडणीचं वरण तयार होतं. हे फोडणीचं वरण बनवण्यासाठी एक वाटी तुरीची डाळ आपण दोन ते तीन पाण्याने धुवून झाल्यानंतर दहा मिनटं आपण भिजवून घेतलेली आहे. दोन चिमूटभर हिंग, त्याच्यानंतर इथे आपण पाव चमचा हळदीचा वापर केलेला आहे. इथे आपण दोन ते तीन लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. दोन हिरव्या मिरच्या, चार ते पाच कढीपत्त्याची पानं, एक बारीक चिरून घेतलेला कांदा आणि एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. एक छोटा चमचा आपण इथे तेलाचा वापर करणार आहोत. तेलामुळे डाळ छान मऊ अशी शिजली जाते. इथे आपण आता कुकरचं झाकण लावून एक ते दोन शिट्यांमध्ये डाळ छान मऊसर अशी शिजवून घेणार आहोत. इथे आपण दोन शिट्यांमध्ये डाळ छान शिजवून घेतलेली आहे. आता व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. डाळ गरम असतानाच मिक्स करून घ्यायची म्हणजे छान मिळून येते. इथे आता डाळ मिक्स करून झालेली आहे. इथे आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाण्याचाच वापर करा म्हणजे डाळ वेगळी होत नाही आणि पाणी वेगळं होत नाही. इथे तुम्हाला वरण कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. डाळीमध्ये आता पाणी व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता फोडणी करून घेणार आहोत. पातेलीमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरीचा वापर करणार आहोत. मोहरी छान तडतडल्यानंतर पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. मोहरी जिरे छान तडतडल्यानंतर इथे आपण चार ते पाच लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची, एक पातळ उभा चिरून घेतलेला टोमॅटो, चार ते पाच कढीपत्त्याची पानं. हे करताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला फोडणी छान परतून घ्यायची आहे. मस्त खमंग अशी फोडणी तयार करून झालेली आहे. इथे आपण दोन चिमूटभर फोडणीमध्ये हिंगाचा वापर करणार आहोत. फोडणीमध्ये हिंग छान परतून झालेला आहे. पोहे खातो त्या चमच्याने आपण इथे दोन ते तीन चमचे ओल्या खोबऱ्याचा वापर करायचा आहे. खोबऱ्याचं वाटण न करता हे खोबरं आपल्याला इथे वापरायचं आहे. फोडणीमध्ये आता खोबरं परतून झालेलं आहे. एखाद मिनिटभर आपल्याला खोबरं छान फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. इथे आता खोबरं परतून झालेलं आहे. दोन चिमूटभर आपल्याला इथे हळदीचा वापर करायचा आहे. फोडणीमध्ये हळदीचा वापर केल्यामुळे वरणाला रंग छान येतो. एखाद मिनिटभर आपल्याला हळद छान परतून घ्यायची आहे, म्हणजे हळदीचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. इथे आता छान खमंग अशी फोडणी तयार करून झालेली आहे. इथे आपण आता डाळ फोडणीला देणार आहोत. डाळ फोडणीला दिल्यानंतर वरण आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ.
मिठाचा वापर केल्यानंतर दोन ते तीन मिनिटांसाठी वरण आपण एकदा उकळून घेणार आहोत. इथे वरणाला छान उकळ आलेली आहे. आवडत असल्यास वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करू शकता. दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. इथे आपण आता गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट खमंग असं फोडणीचं वरण तयार करून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे साध्या सोप्या पद्धतीने फोडणीचं वरण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.